नमस्कार मित्रांनो, समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द कायम चुकणारे प्रश्न आहेत हे. आपल्याला वाटतंय याचं उत्तर हे, पण ते कधीच नसतंय आणि म्हणूनच आपण त्याच्यावर आज व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. त्याच्यामुळं चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. आणि शंभर टक्के सांगतो, आपल्याला असं वाटतं याचं उत्तर हे, पण ते कधीच नसतंय आणि म्हणूनच आपण समानार्थी विरुद्धार्थी याच्यावरती पन्नास प्रश्न घेऊन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. ठीक आहे, पहिला प्रश्न आहे, वनिता या शब्दाला समानार्थी शब्द म्हणते, या शब्दाला समानार्थी शब्द ओळखा म्हणते. ठीक आहे, स्वामिनी, कामिनी. तर मित्रांनो ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, कामिनी. वनिता या शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे? कामिनी, पण आपल्याला असं वाटतंय स्वामिनी म्हणून सांगायला. ठीक आहे, डोळा या शब्दाला समानार्थी नसलेला म्हणताय मित्रांनो, समानार्थी नसलेला शब्द, डोळा या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द ओळखा. अक्ष, चक्षु, लोचन आणि दृश्य बरोबर आहे. ऑप्शन नंबर चार बरोबर आहे, दृश्य. आणि बाकीचे सगळे काय आहेत? समानार्थी. कौमुदी या शब्दास समानार्थी शब्द ओळखा. कौमुदी या शब्दास समानार्थी शब्द ओळखा. ठीक आहे, तर मित्रांनो ऑप्शन आहे कमळ, चांदणे, होडी आणि कुमारिका. तर मित्रांनो ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, चांदणे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, कमी टायमामध्ये जास्त प्रश्न सॉल्व्ह करायचा प्रयत्न करत असतो मी, त्याच्यामुळे मी जास्त काय बा-, बाकीचा फापट पसारा बोलत नाही, प्रश्न आणि उत्तर. ठीक आहे, हलाहल, हलाहल या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? याचा अर्थ सांगायचा आहे हलाहलचा. तर मित्रांनो सरळच आहे, हलाहल म्हणजे विष. ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. पक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ठीक आहे, पंख, खग, पर, पक्ष. ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, खग. अद्री या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा मित्रांनो. ठीक आहे, अद्री या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पृथ्वी, गिरीधर, शहर का पर्वत? तर मित्रांनो ऑप्शन नंबर चार बरोबर आहे, पर्वत. रामबाण, रामबाण या शब्दास समानार्थी शब्द, रामबाण या शब्दास समानार्थी शब्द ओळखायचा आहे. अग्निबाण, युद्धशस्त्र, जालिम उपाय. ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. काही जण बघा पूर्वीचे माणसं म्हणतात रामबाण उपाय, रामबाण उपाय म्हणजेच काय? जालिम उपाय. ठीक आहे, क्षीर या या महत्वाच्या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा शब्द ओळखा. ठीक आहे, तर मित्रांनो पाणी, दूध, ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे मित्रांनो, दूध. अश्वत्थ या शब्दासाठी खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता? वड, उंबर, पिंपळ. ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, पिंपळ. राजा या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा म्हणतंय. राजा या शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे भूपती. ऑप्शन नंबर पहिलंच बरोबर आहे, भूपती. मंडूक या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? समानार्थी शब्द कोणता किंवा कोणता नाही याच्यावर लक्ष ठेवायचं. मंडूक म्हणजेच बेडूक होतंय मित्रांनो, ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, बेडूक. उद्योगी, शिस्तप्रिय म्हणून कीटक वर्गात डॅश डॅशचे नाव सर्वप्रथम घेतले जाते, तर ते ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, पिपीलिका. दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ठीक आहे, गरुड शब्द आहे, याचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. अहि, वैनतेय, विहंग का रिपू. तर मित्रांनो ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, वैनतेय. वापिका या शब्दाचा समानार्थी शब्द, समानार्थी शब्द सांगायचा मित्रांनो, स्त्री होतंय का बीज होतंय का नदी होतंय का विहीर होतंय? तर मित्रांनो ऑप्शन नंबर चार बरोबर आहे, विहीर. कंदुक या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता? ठीक आहे, खटला, चेंडू, म्यान का पूर्ण? ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, चेंडू. ज्वल्प या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा म्हणतोय. ठीक आहे, पाणी, धान्य, त्वेष. ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, त्वेष. कमी टायमामध्ये जास्त प्रश्न सॉल्व्ह करायचे. आपल्या समानार्थी आणि विरुद्धार्थी मित्रांनो पाठ केल्याने होत नाही, पाठांतराचा विषय आहे, ठीक आहे. आणि म्हणून अनिल, मारुत आणि समीर हे शब्द खालीलपैकी कशासाठी वापरतात? कशासाठी वापरतात? तर मित्रांनो ऑप्शन नंबर एक बरोबर आहे, वारा. मगरमिठी, मगरमिठी या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता आहे? ठीक आहे, तर मित्रांनो ऑप्शन नंबर चार बरोबर आहे, घट्ट पकड. वारा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ठीक आहे, मारुत, सलील, अनल किंवा कनक. तर मित्रांनो ऑप्शन नंबर एक बरोबर आहे, मारुत.
अभियोग, अभियोग या शब्दाचा पर्यायी शब्द. ठीक आहे, समारोप, आरोप, योगायोग, भक्तियोग. ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, आरोप. नैसर्गिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा म्हणते हा, विरुद्धार्थी. तर मित्रांनो ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, कृत्रिम. नैसर्गिकच्या विरुद्ध काय होतंय? कृत्रिम. अनुराग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कसा ओळखायचा आहे? विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. अनुरागच्या विरुद्ध होतंय राग, ऑप्शन नंबर एक बरोबर आहे. भद्रजन या शब्दाचा खालीलपैकी कोणता शब्द विरुद्धार्थी आहे? ठीक आहे, विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. सज्जन, दुर्जन, प्रेमीजन का विद्वत तज्ञ? ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे मित्रांनो, दुर्जन. भद्रजनच्या विरुद्ध काय होतंय? दुर्जन. सुधा या, बघा मित्रांनो, सुधा या शब्दाच्या विरुद्धार्थी विरुद्धार्थी शब्दांचा पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे, मग विष है का म्हणतंय, का हलाहल है, का गरळ है, का जहर है? तर मित्रांनो ऑप्शन नंबर चार बरोबर आहे, सगळेच्या सगळेच बरोबर आहेत ते, एक दोन तीन आणि चार सर्व बरोबर. तेजस्वी ऑब्लिक म्हणजे सतेज, हा तेजस्वी म्हणजेच काय? सतेज. थोडक्यात सतेज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. कसा शोधायचा आहे? विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. ठीक आहे, मग मित्रांनो बलवान, निस्तेज, ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, निस्तेज. किरकोळ या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द, योग्य विरुद्धार्थी शब्द निवडा. ठीक आहे, तर मित्रांनो रोख होतंय का उदार होतंय का घाऊक होतंय का कृश होतंय? तर मित्रांनो ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, घाऊक. शेवट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? शेवट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा म्हणते. काय म्हणताय? विरुद्धार्थी शब्द सांगा म्हणते. ठीक आहे, तर निशुल्क, शूर किंवा दुरावा का प्रारंभ? शेवटच्या विरुद्धार्थी प्रारंभ, ऑप्शन नंबर चार बरोबर आहे. शाश्वत या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द सांगा म्हणते. शाश्वतच्या चिर चिरंतन, होणार नाही, चिरकाळ, विरुद्धार्थी विचारलाय ना, ठीक आहे. होणार नाही, चिरायू होणार नाही, ऑप्शन नंबर चार बरोबर आहे, अल्पकाळ. शाश्वतच्या विरुद्ध अल्पकाळ, ऑप्शन नंबर चार. लहान या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द, चिल्लर प्रश्न, एकदम चिल्लर प्रश्न, ऑप्शन नंबर एक बरोबर आहे, मोठा. पुढीलपैकी कोणत्या जोड शब्दात परस्परांचे विरुद्धार्थी शब्द आहेत? पुढीलपैकी कोणत्या जोड शब्दात परस्परांचे विरुद्धार्थी शब्द आहेत? ठीक आहे, पुढीलपैकी कोणत्या जोड शब्दात म्हणतंय, हा ठीक आहे, परस्परांचे विरुद्धार्थी शब्द म्हणतंय. ठीक आहे, थोडक्यात काय विरुद्धार्थी शब्द आहेत ते ओळखा. ठीक आहे, आणि मग गुणगान, सखे सोयरे, जमा खर्च, ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, जमा खर्च. जमा आणि खर्च विरुद्धार्थी आहेत. बघा ना, पुढीलपैकी कोणत्या जोड शब्दात परस्परांचे विरुद्धार्थी शब्द आहेत? विरुद्धार्थी आहेत, जमा करायला आणि खर्चायले म्हणजे विरुद्धार्थी आहेत, आणि जमा खर्च जोड शब्द आहे, त्या जमा आणि खर्च विरुद्धार्थी शब्द आहेत, म्हणून ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. विरुद्धार्थी शब्द ओळखा. कृत्रिम, कृत्रिमच्या विरुद्धार्थी शब्द आहे मित्रांनो नैसर्गिक, ऑप्शन नंबर दोन. विधायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. विधायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो विधा विधायकच्या विरुद्धार्थी होतंय ऑप्शन नंबर चार विघातक. उन्नती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ठीक आहे, तर मित्रांनो अविनाशी होणार नाही, अवनती शंभर टक्के बरोबर आहे, ऑप्शन नंबर दोन. विरुद्धार्थी शब्द निवडा. दिनच्या विरुद्ध काय होतंय म्हणतंय. ठीक आहे, तर ऑप्शन नंबर एक बरोबर आहे मित्रांनो, रजनी. अंगतुक, अंगतुक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. तर मित्रांनो अभिवादन होणार नाही, अनपेक्षित होणार नाही, आमंत्रित शंभर टक्के बरोबर आहे आणि तेच आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. प्रखर या शब्दाला विरुद्धार्थी असणारा शब्द, प्रखर या शब्दाला विरुद्धार्थी असणारा शब्द. ठीक आहे, तर मित्रांनो कडक होणार नाही, मऊ होणार नाही, सौम्य, ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. प्रखरच्या विरुद्धार्थी काय होतंय? सौम्य.
स्तुती या शब्दाला विरुद्धार्थी शब्द कोणता? ठीक आहे, तर स्तवन होणार नाही, प्रार्थना होणार नाही, निंदा व्हायला पाहिजे शंभर टक्के. स्तुतीच्या विरुद्धार्थी काय होतंय? निंदा. विरुद्धार्थी शब्द ओळखा. निरक्षर, तर याच्या विरुद्धार्थी काय होईल? साक्षर, ऑप्शन नंबर दोन. मी जाणून बुजून आन्सर घेऊन पुढे चाललो कारण तुमचा वेळ वाचाव. ठीक आहे, लक्षात ठेवायचंय. विरुद्ध अर्थाचा शब्द निवडा. विरुद्ध अर्थाचा शब्द निवडायचा आहे. ठीक आहे. उदयच्या विरुद्ध काय होतंय म्हणतंय, तर उदयच्या विरुद्ध अस्त होतंय. ठीक आहे, उदय होणे आणि अस्त होणे. प्राचीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. कसला सांगायचा आहे? विरुद्धार्थी. ठीक आहे, तर मित्रांनो त्याच्या विरुद्धार्थी होत आहे अर्वाचीन, ऑप्शन नंबर दोन. योग्य विरुद्धार्थी शब्दांची जोडी. योग्य विरुद्धार्थी शब्दांची जोडी ओळखायची आपल्याला मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, नवा कोरा होणार नाही, जुना पुराणा होणार नाही, थट्टा मस्करी होणार नाही. ऑप्शन नंबर चार बरोबर आहे, नफा तोटा. ठीक आहे, योग्य विरुद्धार्थी शब्दाची जोडी आहे नफा तोटा, ऑप्शन नंबर चार. किमान या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द, किमान या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द मित्रांनो व्हायला पाहिजे कमाल, ऑप्शन नंबर दोन. मित्रांनो दुःख या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? दुःख या शब्दाच्या विरुद्धार्थी उत्साह, आनंद, मंद का तीक्ष्ण? तर मित्रांनो दुःख या शब्दाच्या विरुद्धार्थी होतंय आनंद. मित्रांनो समानार्थी विरुद्धार्थी शब्द हमखास प्रश्न आहेत मित्रांनो. पन्नास प्रश्न आपण रेकॉर्डेड स्वरूपात घेऊन आलोत, अतिशय छान प्रकारे त्याच्यावरती स्पष्टीकरण वगैरे सगळ्या गोष्टी. आणि तुम्ही अजूनही बघा मित्रांनो, समानार्थी आणि विरुद्धार्थीवर पोरं माग आहेत, त्यांचा अभ्यास त्याच्यात नाही, म्हणून आपण ह्या गोष्टी काही करायला होतो आपल्या रेकॉर्डेड स्वरूपात. मित्रांनो चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अतिशय मेहनत मेहनतीतून ह्या गोष्टी आहेत. ठीक आहे, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो मित्रांनो तुमची साथ आहे तर आम्ही तुमच्या सोबत आहेत आणि तुमची साथ आहे तरच काहीतरी आपण करू शकतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.